नमस्कार मित्रमैत्रिणींनो, madhurani prabhulkarच्या आईबद्दल जाणून घेत आहोत. अरुंधतीप्रमाणेच अगदी साधी भोळी आहे madhuraniची आई. madhuraniने शेअर केलेल्या फोटोमध्ये ती आणि तिची आई दिसून येते. विशेष म्हणजे तिच्या आईकडे पाहिल्यावर अनेकांनी त्यांची तुलना अरुंधतीच्या स्वभावासोबत केली आहे. आजवर असंख्य मालिका, चित्रपट, नाटकांमध्ये तिने काम केलं आहे. madhuraniला आई कुठे काय करते या मालिकेमुळे खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. या मालिकेत अरुंधती साध्या भोळ्या गृहिणीची भूमिका साकारत आहे. मात्र हीच गृहिणी घराबाहेर पडून स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न देखील करत आहे. अरुंधतीमध्ये प्रत्येक गृहिणी स्वतःला पाहत असल्यामुळे ही मालिका आणि भूमिका विशेष लोकप्रिय झाली. इतकंच नाही तर अरुंधतीची भूमिका साकारणाऱ्या madhuraniविषयी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतात. madhurani सोशल मीडियावर सक्रिय असून अनेकदा ती तिच्या वैयक्तिक जीवनातील गोष्टी चाहत्यांसोबत शेअर करते. उत्तम अभिनेत्री असण्यासोबत कवयित्री असलेली madhurani अनेकदा तिच्या कुटुंबासोबत फोटो शेअर करते. अनेकदा तिच्या कविता देखील ती शेअर करत असते. अलीकडेच तिने मदर्स डे साजरा केला. यावेळी तिने तिच्या आईसोबतचा एक गोड फोटो शेअर केला होता. या फोटोने चाहत्यांचं लक्ष वेधलं. madhuraniची आई अगदी अरुंधतीप्रमाणे साधीभोळी आहे अशा नेटकऱ्यांनी कमेंट केल्या. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते गेली काही वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. टी आर पीच्या यादीत या मालिकेचं स्थान कायम आहे. गेली काही महिने मालिका दुसऱ्या स्थानावर घसरली असली तरी तिची लोकप्रियता कायम टिकून आहे. मालिकेची कथा आणि कलाकार यांच्या जोरावर सगळ्यात लोकप्रिय ठरणारी ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. मालिकेतील मुख्य अभिनेत्री madhurani prabhulkar तर चाहत्यांमध्ये कायम चर्चेत असते. तिचे हटके लूक आणि तिचं गाणं प्रेक्षकांना भावतं. महाराष्ट्रीयन असो किंवा वेस्टर्न, प्रत्येक कपड्यांमध्ये ती प्रेक्षकांच्या मनाला भुरळ घालते. अभिनयासोबतच गायन करणारी madhurani मालिकेत आणि खऱ्या आयुष्यात सगळ्यांचं सगळं करते. मात्र madhuraniची आई काय करते हे अनेक प्रेक्षकांना ठाऊक नाही. madhurani अनेकदा तिच्या आईसोबत वेळ घालवताना दिसते. madhuraniचा जन्म भुसावळचा, पण तिचं शिक्षण पुण्यात झालं. madhuraniच्या आई देखील एक लोकप्रिय कलाकार आहेत. madhuraniच्या आईचं नाव vijaya gokhale. त्या शास्त्रीय गायिका आहेत. त्यामुळे madhuraniला घरातूनच गायनाचा वारसा लाभला. आईमुळे madhurani आणि अमृता या त्यांच्या दोन्ही मुलींना गायनाची आवड निर्माण झाली. vijaya gokhale यांनी शास्त्रीय गाण्याच्या अनेक मैफिली रंगवल्या आहेत. मधल्या काळात त्या गायन क्षेत्रापासून दूर राहिलेल्या दिसल्या. मात्र madhuraniने चित्रपट, मालिका, नाटक अशा तिन्ही माध्यमातून मुसाफिरी करत असताना गायन क्षेत्रात हळूहळू जम बसवला. अनेकदा आई कुठे काय करते या मालिकेत तिला गाण्याची संधी मिळालेली आहे. madhuraniही आपल्या आईकडून संगीत शिकली. वयाच्या सोळाव्या वर्षी madhuraniने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. अरुंधतीसाठी madhuraniची भावनिक पोस्ट.
star प्रवाहावरील आई कुठे काय करते मालिकेतील भावनिक वळण प्रत्येकाच्याच मनाला चुटपुट लावून गेलं. अनिरुद्ध आणि अरुंधतीचा पंचवीस वर्षाचा संसार अखेरीस मोडला. घटस्फोटानंतर अरुंधतीने देशमुखांचं घर सोडलं. अरुंधतीला घर आणि आपली माणसं सोडताना ज्या वेदना झाल्या त्या वेदना अनुभवताना प्रेक्षकांनाही अश्रू अनावर होत होते. अरुंधतीची भूमिका साकारणाऱ्या मधुराणीने एक भावनिक पोस्ट करत आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. madhurani म्हणते, पंचवीस वर्ष जो संसार इतका जीव जडवून केला तो डोळ्यासमोर उन्मळून पडताना पाहणं, जी माणसं जीवापाड जपली त्यांना सोडून जाणं, आपलं आत्तापर्यंतचं अस्तित्व पुसून टाकणं, नव्याने सुरुवात करणं हे अरुंधतीच्या आयुष्यात आलेलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. किती वेदनेतून जात असेल ती.